तर गाईज झालेलो आहोत आता आम्ही तयार आणि आता चाललेलो आहोत पूजेसाठी. स्वप्न सारखे माझे मुकी स्वप्नाला ठेवीन आयुष्यभर.
रोहित रावांसोबत माझा संसार असंच राहू दे छान.
Hello guys, welcome back to our new vlog. तर मित्रांनो आपल्या ह्या व्लॉगची सुरुवात आता मी संध्याकाळी करत आहे. तर आता जस्ट मी जॉबवरनं आलो आणि आता आलेलो आहे पनवेल मार्केटमध्ये. तर मला थोडासा स्टेशनरीचा सामान घ्यायचा आहे आणि त्यानंतर मला बुकेसची ऑर्डर द्यायची आहे. तर गाईज हे सगळं काय मला घ्यायचं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल हे सगळं का घ्यायचं आहे. तर गाईज तुम्हाला हे सगळं मी डिटेलमध्ये घरी गेल्यानंतर सांगेन हे कशासाठी घ्यायचं आहे. तर शॉर्टमध्ये सांगतो, आम्हाला दोघांना बसायचं आहे पूजेसाठी. तर हे का घेतोय, कशाला घेतोय, सगळं काय मी तुम्हाला सांगेनच. आता थोडी शॉपिंग करतो. तर गाईज बुकेची सुद्धा ऑर्डर दिलेली आहे. आपला पनवेलच्या बाहेरच इथे एंट्री मारतो तिथेच आहे ते. आणि जास्त ऑर्डर असेल तर डिस्काउंट देतात, बाकीच्या लोकांपेक्षा इथे चांगला डिस्काउंट देतात ते. तर मित्रांनो जस्ट आता घरी आलेलो आहे. तर जसं काय मी तुम्हाला बोललो मगाशी की आम्हाला बसायचं आहे पूजेला, सत्यनारायणच्या पूजेला. तर मित्रांनो आमच्या इथं आहे बँक आणि त्या बँकेचे पप्पा चेअरमॅन आहेत. तर त्याची AGM आहे फ्रायडेला. तर तेव्हा आम्हाला बसायचं आहे सत्यनारायणच्या महापूजेला. आणि हे संध्याकाळी असेल बक्षीस वितरण, म्हणजे जे 10वी 12वी डिग्री डिप्लोमा जे पासआउट होतात त्यांना काय ना काहीतरी बक्षीस दिला जातो, म्हणजे जे त्यांना उपयोगी पडेल असा बक्षीस दिला जातो. तर ते सगळं मला स्टेशनरीच्या शॉपमधनं घ्यायचं होतं आणि बुकेज वगैरे आहेत ते सुद्धा दिले जातील, तर ते पण मी ऑर्डर दिलेले आहेत. तर मी काय तुम्हाला बक्षीस वितरण वगैरे एवढा दाखवणार नाही आणि नागोठण्याला चाललेलं आहे म्हणजे थोडी मजा मस्ती होत राहील, ते सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. जेवायला मटण आहे, सुक्का आणि रस्सा केलेला आहे. तर काही सुक्का मटनची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही आपल्या स्वरस किचनला चेकआउट करू शकता, तिकडे तुम्हाला रेसिपी भेटेल आणि तुम्ही नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर खाली कमेंट करून सांगा रेसिपी तुमची कशी झाली होती ते. ॲक्च्युली गाईज आमचा प्लॅन होता बार्बिक्यू नेशन जायचा, म्हणजे गणपती विसर्जन झाल्यानंतर 10 दिवसाचे गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही जाणार होतो बार्बिक्यू नेशनला. बट बार्बिक्यू नेशनला कसं होतं, एकदम हेवी होतो, खूप सारा असतो क्वांटिटीमध्ये, त्यामुळे हेवी होतो. तर आम्ही आधी घरी ट्राय केला आणि तो बार्बिक्यू नेशनला आम्ही थोड्याच दिवसात जाणार आहोत, तो सुद्धा आपल्या या चॅनलवरती व्लॉग येईल. तर आता घेतो मी जेवून आणि जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो. तर गाईज आता आलो आहे मी वॉकसाठी. ॲक्च्युली खूप दिवसांनी मटण खाल्ला आणि खूप हेवी हेवी झाला आहे. ह्या पार्कची गाईज तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल, मी आपला वाटते सेकंड ब्लॉग अपलोड केला होता, बट काही जास्त यायला भेटत नाही. तर रात्रीच फक्त टाईम भेटतो, सकाळी यायला भेटत नाही. आणि ह्या टायमाला ॲक्च्युली पार्क होतो बंद, बट आपली बिल्डिंग समोरच असल्यामुळे ॲक्सेस भेटतो यायसाठी. बट ते ओपन जिम वगैरे आहे ते सगळं बंद होतो ह्या टायमाला. तर तुम्ही आपल्या त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल सेकंड ब्लॉग जो आपला अपलोडेड होता, नसेल बघितला तर मी आय बटनमध्ये देईन त्याची लिंक, तर नक्की चेकआउट करा. मस्त असा पार्क आहे, आजूबाजूला सगळी झाडं आणि आता शांत आहे, आता कोणच नाही. ॲक्च्युली संध्याकाळच्या टायमाला खूप गर्दी होती इथे आणि सगळा पार्क भरलेला असतो. आता तुम्हाला नीट दिसणार नाही, बट खूप छान असा पार्क आहे.
इकडे विहीर आहे, ती काय क्लीन नाही केलेली, बट हे वॉकसाठी खूप मस्त आहे. सकाळी वगैरे खूप लोक येतात वॉक करायला. आणि तिकडे ओपन जिम आहे, तिथे सुद्धा आहे, दिसत असेल तुम्हाला. सो गाईज गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ लवकर उठलेलो आहे. आम्हाला ॲक्च्युली नागोठण्याला लवकर जायचं आहे आणि काल रात्री आहे ना मला नीट झोपच नाही आली. म्हणजे आज प्रोग्राम आहे ना, ते तेच डोक्यात तेच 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 विचार. म्हणजे माझ्यासोबत असं होतो गाईज, तुमच्यासोबत होतो काय की काहीही असेल, प्रोग्राम असेल किंवा काहीही इव्हेंट असेल तर आदल्या दिवशी झोपच नीट येत नाही आणि डोक्यामध्ये तेच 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 विचार चालू असतात की काय करायचा, कसा करायचा, हेच चालू असतो. तर आता सगळं लवकर लवकर उरकतो, फ्रेश वगैरे होऊन, आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. तर गाईज फ्रेश वगैरे झालो आणि आता मी निघत आहोत. ॲक्च्युली रविदादा आलेला आहे गाडी घेऊन, तर सामान वगैरे सगळं गाडीमध्ये ठेवलेलं आहे. तर काही स्टेशनरीचा आणि बुके वगैरे आहे ते सगळं घेतलेलं आहे आणि आता मी निघत आहोत नागोठण्याला जाण्यासाठी. सो गाईज आलेलो आहे घरी आणि तयारीसुद्धा झालेली आहे. स्वप्नाली करते तयारी आणि थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत पूजेसाठी. आणि आता चाललेलो आहोत पूजेसाठी. स्वप्नालीसुद्धा झालेली तयार. आणि जो आता पुढचा ब्लॉग येईल त्यात मी तुम्हाला फक्त ग्लिम्स दाखवीन, तिथे काय मला कव्हर करता येणार नाही आणि कोण आहे पण नाही, तर तुम्हाला मी ते ग्लिम्स आहेत ते फक्त शेअर करीन आणि फोटो शेअर करीन तुमच्यासोबत.
प्रथमोध्याय संपन्न. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पार्वती पते शिव हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय राम, सत्यनारायण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. त्याचे दुःख पाहून एकदा भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व त्याला म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, तुझे दुःख पाहून मला दया येते. तू आता सर्व दुःखांचा नाले. हे कोणत्या देवाचे व्रत आहे? या व्रताने काय मिळते? ब्राह्मणाने सर्व विधिविधान. या वर्षीच नवीन लग्न झालेलं आहे. तर दाम्पत्य श्री रोहितजी चौलकर आणि सौभाग्यवती स्वप्नालीताई चौलकर या या ठिकाणी नाव घेत आहेत. त्यांचं नाव सर्वांनी ऐकायचं आहे. कृपया शांतता ठेवा.
श्रीकृष्णाचे नाव सारखे माझ्या मुखी, श्रीकृष्णाचे नाव सारखे माझ्या मुखी, स्वप्नाली ठेवीन आयुष्यभर.
सत्यनारायण पूजेला बसायचं मिळालं आम्हाला मान. रोहितरावांसोबत माझा संसार असंच राहू दे छान.
छान छान.
गाईज जस्ट आता आलेलो आहे घरी आणि जे बाकीचा काय प्रोग्राम असेल ते संध्याकाळी असेल, जेवण वगैरे संध्याकाळी असेल. आणि I hope so तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये आत्तापर्यंत बनून राहिलेले आहेत.
मित्रांनो, जेव्हा पण मी ब्लॉग करत असतो ना तेव्हा मी माझ्या पायाच्या आजूबाजूला फेऱ्या मारत असते आणि दिवसभर मस्त झोपा काढत असते.
गाईज I hope so तुम्हाला आपला हा फॅमिली कंटेंट ब्लॉग आवडत असेल. जसं मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये बोललो होतो, आपण लाईफस्टाईल ब्लॉगिंग म्हणजे 2-3 दिवसाचा ब्लॉग एक करून टाकणार आहोत. तर आता आलेलो आहे घरी. आईनी सगळा, आम्ही जेव्हा पूजेला बसलो होतो तेव्हा आईनी सगळं जेवण बनवून ठेवला. तर आता आईनी काय काय बनवलं आहे?
चवळीची भाजी,
नंतर भेंड्याची भाजी, पुरणपोळी,
भेंडीची भाजी, पुरणपोळी, डाळ,
ती जाऊ दे, डाळ आणि भात आणि पापड हे सगळा बनवून ठेवलेलं आहे. आज आहे शुक्रवार, पण पूजा असल्यामुळे सगळं व्हेजिटेरियन आहे. तर गाईज ब्लॉगला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता जर काय आपलं चुकत असेल, काय चेंजेस करायचे असतील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मी काय चेंजेस करायचे असतील तर मी चेंजेस करीन आणि कमेंट नक्की करा, तसं मला समजेल की काय काय चेंज करायला लागतील ते. सो गाईज आता आलेलो आहे आम्ही इंद्रप्रस्थ हॉटेलमध्ये, जो वरती यांचा कॉन्फरन्स हॉल आहे, तिथे वरती सगळा कार्यक्रम आहे. तुम्हाला दाखवतो, काही जास्त दाखवणार नाही, मी जसं बोललो तुम्हाला की ग्लिम्स दाखवेन थोडेसे.
खासदार साहेब काय म्हणाले, हे सर्व एक आपला घरगुती वातावरण आहे आणि हे घरगुती वातावरण असल्यामुळे मी कोणत्याही पक्ष पातळीवरती या ठिकाणी आलेलो नाही आहे. प्रेमाने तुम्ही मला बोलवलं आणि आम्हाला सुद्धा असं वाटलं.
तर आता आलोय मी फार्ममध्ये आणि इथे सगळे तुम्ही बघू शकता जेवायची सगळी तयारी चाललेली आहे.
सो गाईज मीटिंग वगैरे झालेली आहे ना, आता सगळे आपल्या फार्ममध्ये जेवण आहे, तुम्ही पाठी बघू शकता. आता सगळी पोरच बसलेले आहेत, अजून कोण आलेत नाही मीटिंगवर ना, तर मी आधीच आलो. आणि स्वप्नाली या ब्लॉगमध्ये गाईज कमी दिसली असेल तुम्हाला, कारण की स्वप्नालीचा वर्क फ्रॉम होम चालू आहे, कामाला बसली जशी पूजा झाली तशी, त्यामुळे या ब्लॉगमध्ये स्वप्नाली कमी दिसली असेल. तर तुम्हाला दाखवत होतो जेवणाचा.
तर मित्रांनो जेवायला भेंडी मसाला आहे, डाल आहे, त्यानंतर मशरूमची भाजी आहे, भाकरी आहेत, भात आहे आणि कांदा, लिंबू, पापड, लोणचं हे सगळं असेलच.
सो गाईज जस्ट आलेलो आहे मी घरी आणि गाईज I hope so तुम्हाला आपला हा व्लॉग आवडला असेल. हा थोडा व्लॉग आपला वेगळा होता. दर एव्हरी टाईम आपण डिफरंट टाईपमध्ये व्लॉग करतो, हा थोडा लाईफस्टाईल व्लॉग होता, जे डेली लाईफमध्ये काय काय घडतो. आता मी हा 2 दिवसाचा व्लॉग केला होता, 2 दिवस कंबाईन व्लॉग. तर I hope so तुम्हाला आपला हा व्लॉग आवडला असेल. आणि गाईज असेच व्लॉग पुढे येतील, I hope so तुम्हाला ते सुद्धा आवडतील. काय काय नवीन नवीन होतच असतो लाईफमध्ये. गाईज आता जॉबला आहे त्यामुळे कंटिन्यू रोज डेली व्लॉगिंग नाही करतात, बट वीकमध्ये 2 या 3 व्लॉग तरी येत राहतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला अशीच आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओज थ्रू मजा येत राहील. व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कशी झाली होती. आणि I hope so तुम्हाला व्लॉग आवडला असेल. परत एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आणि इतका व्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye, good night.